चला टीम्स सज्ज राहा, एका लाईनीमध्ये शिस्तीमध्ये आपण सर्वांनी उभं राहा. थोड्याच वेळामध्ये या खेळपट्टीचं पूजन करूयात. बरेचसे स्पर्धा या खेळपट्टीवरती म्हणजेच भूमिपुत्र मैदान सेक्टर 23 कोपरखैरणे, नवी मुंबईचं मैदान, बऱ्याचशा स्पर्धा या मैदानामध्ये गेले कित्येक वर्ष खेळत आलोय आणि बऱ्याचशा स्पर्धा या मैदानामध्ये आतापर्यंत चर्चेमध्ये राहिल्या. हंगाम असतो टेनिस क्रिकेट, क्रिकेट वेडे त्यांचा एक हंगाम असतो, टेनिस क्रिकेटचा हंगाम, मान्सून रबर क्रिकेटचा हंगाम आणि तो हंगाम हळूहळू थोडासा थांबत आलाय, कारण की पावसाही थांबलाय. गणपती उत्सव साजरा झाला, त्यानंतर गौरी गणपतीला जो पाऊस पडला, त्यानंतर आपण पाहिलं तर विसर्जनाच्या दिवशी पाऊस पडला, तर पावसानं आराम घेतला. पण क्रिकेट आराम कधीच घेत नाही. जरी पाऊस थांबला असेल तरी मान्सून ब्लास्टच्या या शेवटच्या काही स्पर्धा बाकी आहेत, त्यामध्ये आपण पाहिलं तर तुमच्या भेटीसाठी आलेली स्वराज्य वारणा मोरणा रबर बॉलची मान्सून ब्लास्ट ही एक स्पर्धा जी आज भूमिपुत्र मैदानावरती खेळवली जाते. खूप सारा आनंद या स्पर्धेला येईल, खूप सारी मजा या स्पर्धेला येईल. मजा करूयात आजच्या या स्पर्धेमध्ये. प्रत्येक जण आपल्या क्रिकेटच्या आयुष्यामध्ये आनंद शोधत असतो. आम्ही क्रिकेट वेडे क्रिकेटमध्येच आनंद शोधतो. मैदानाच्या अगदी मधोमध तुम्ही पाहताय ट्रॉफी आहे, त्या ट्रॉफीचं उद्घाटन इनॉग्रेशन केलं जाईल. त्याच्याच बाजूला तुम्ही पाहताय अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, त्याला पुष्पहार अर्पण केलं जाईल. ही परंपरा आहे आणि क्रिकेट वेड्यांची परंपरा आहे की एखाद्या ट्रॉफीचं इनॉग्रेशन करून ती ट्रॉफी बघावी, ती डोळ्यामध्ये साठवावी आणि त्या ट्रॉफीसाठी खेळत राहावं त्याच मैदानामध्ये. तिथून पुढे झुंज चालू होते. एखादी युद्ध, एखादी लढाई अशीच चालू होत नाही, त्याच्यासाठी एक चांगली सुरुवात करावी लागते आणि ही ती सुरुवात आहे या स्पर्धेची. मान्सून ब्लास्ट, स्वराज्य वारणा मोरणा रबर बॉल याही असोसिएशनने आपण पाहिलं तर जेव्हा क्रिकेटमधील खेळाडूंना व्यासपीठ देण्यासाठी सुरुवात केली, बरेचसे व्यासपीठ ते घेऊन आले, बऱ्याचशा चांगल्या स्पर्धा ते घेऊन आले आणि त्या सगळ्या स्पर्धा आज तुमच्या डोळ्यासमोर आहे. एखादं असोसिएशन चालवायचं म्हणजे सर्व खेळाडूंना सांभाळून ते असोसिएशन पुढे न्यायचं असतं. मी विनंती करेल पाण्याची बॉटल मैदानापर्यंत आपण पोचवा. डीडी आवाज येतो तिथपर्यंत?
बरेचसे खेळाडू याही स्पर्धेसाठी अगदी गावावरून ट्रॅव्हल करून, प्रवास करून आज नवी मुंबईमध्ये दाखल झाले, त्यांचा मी मनापासून अधिक स्वागत करतो. बरेचसे खेळाडू गावी स्पर्धा असल्यानंतर मुंबईवरून, नवी मुंबईवरून गावाकडे प्रवास करतात आणि हा जो प्रवास आहे क्रिकेटच्या माध्यमातून क्रिकेटसाठी होणारा प्रवास हा प्रत्येक महिन्याला तसा चालूच असतो. कारण की जेव्हा यात्रा जत्रा चालू होते तेव्हा बरेचसे स्पर्धा या गावच्या विभागामध्ये असतात. अगदी शिरायामध्ये, 32 शिरायामध्ये, वारणा विभागामध्ये, मोरणा विभागामध्ये या संपूर्ण स्पर्धा असतात. तेव्हा प्रत्येक जण इकडून त्या विभागामध्ये खेळण्यासाठी दाखल होतो. आज मान्सून ब्लास्ट स्वराज्य वारणा मोरणा रबर बॉलची ही स्पर्धा नवी मुंबईच्या विभागामध्ये आणि बरेचसे खेळाडू गावावरून आज दाखल झालेत, त्यांचा मी स्वागत करतो या स्पर्धेच्या माध्यमातून. एक एक खेळाडू हळूहळू या मैदानाच्या दिशेने येऊ लागलाय. त्यांना विनंती करेल तुम्ही आला असाल तर तसंच सरळ जाऊन आपण लगेच लाईनअप, त्या लाईनअपशी जॉईन व्हा. चला सर्कल करून घ्या लवकर. तुमच्या टीम मीटिंग आहेत त्या मॅच चालू होणार त्याच्या आधी टीम मीटिंग करून घ्या, तोपर्यंत आपण सर्कल करून घ्या. ऑरेंज टीम चला प्लीज सर्कल करून घ्या, आपण टीम मीटिंग मॅचच्या वेळी करूयात please. Thank you. YouTube live चालू झालंय मित्रांनो, काही प्रेक्षक तुमच्यासोबत जोडले गेलेत, तुमच्या स्पर्धेशी जोडले गेलेत. आणि जेव्हा यूट्यूब लाईव्ह चालू होतं तेव्हा प्रत्येकजण आपण शिस्त दाखवत असतो. ती तालुक्याची असते, ती गावाची असते, ती आपली क्रिकेटची असते, ती दाखवणं महत्त्वाचं आहे. तर यासाठी लाईनअप करून घ्या. इतर खेळाडू तुम्ही मैदानामध्ये दाखल झाला असेल तुम्हीही लाईनअपमध्ये जा. सोडले. हा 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 सगळी नावं घेतोय.
ही संपूर्ण स्पर्धा तुम्ही पाहताय अर्थातच MTC live म्हणजे महाराष्ट्र टेनिस क्रिकेट लाईव्ह या यूट्यूब वाहिनीवरती ही स्पर्धा पाहताय. तुमच्या माहितीसाठी, ज्या मराठी मुलानं उद्योग व्यवसायामध्ये पाऊल ठेवायचं पण आपल्याला आवडणाऱ्या क्रिकेट क्षेत्रामध्ये पाऊल ठेवायचं म्हणून यूट्यूब वाहिनी चालू केली ती आकाश खिल्लारेनं. आणि आकाश खिल्लारे आज MTC लाईव्हचा सर्वेसर्वा आहे, प्रोप्रायटर आहे. आणि जेव्हा ही मराठी मुलं उद्योग व्यवसायामध्ये पाऊल ठेवतात, यूट्यूब वाहिनीच्या चॅनल्समध्ये पाऊल ठेवतात, तेव्हा त्यांची मेहनत ही खूप महत्त्वाची असते. आणि तसाच मेहनत करणारा आणखीन एक यूट्यूब वाहिनी आहे जी प्रेक्षकांना काय हवं आहे, प्रेक्षकांना क्वालिटी, HD quality या सर्व गोष्टींचा पूर्णपणे विचार करून त्या सगळ्या गोष्टींवरती काम करून एक चांगली यूट्यूब वाहिनी आज MTC live आपल्यासाठी घेऊन आलेत. त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही यूट्यूब वाहिनी आता बघत असाल मॅच यूट्यूब वाहिनीवरती तर लगेच लाईक करून सबस्क्राईब करा. ते आकाश खिल्लारे आणि त्या MTC लाईव्हसाठीचं एक छोटंसं प्रेम असतं. मान्सून ब्लास्ट 2025 स्वराज्य वारणा मोरणा रबर बॉल, स्वराज्य वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन 32 शिराणा ही संपूर्ण स्पर्धा मान्सून ब्लास्ट तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलोय. 10 संघ आहेत, एकूण 10 संघ मालक आहेत. त्या 10 संघ मालकांचाही कौतुक, त्यांच्यामुळे आज खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ भेटलंय, त्यांच्यामुळे खेळाडूंना खेळण्यासाठी एक रंगभूमी भेटली आहे आपला खेळ दाखवण्यासाठी. ते सर्व 10 संघ मालक आज सज्ज आहेत. 10 संघ मालकांचे त्यांचे विश्वासू शिलेदार म्हणजे आयकॉन त्यांना म्हणतात, ते शिलेदार आहेत. या प्रत्येक टीमचा एक शिलेदार आहे. ते महत्वाचे आयकॉन, कॅप्टन सगळे सज्ज आहेत. आज पहिलीच मॅच जर आपण पाहिली तर अर्थातच एक महत्वाची अभंग 11 विपक्ष श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ अशी पहिलीच मॅच आजच्या दिवसामध्ये खेळली जाणार आहे. त्याचाही टॉस खेळपट्टीच्या मधोमध होईल. सगळे पंच पॅनल आज उपस्थित स्पर्धेसाठी विनोदजी भगत जुहूगाव, डोंबिवलीवरून अभयजी पोटले सर, डोंबिवलीवरून प्रशांतजी देसाई सर, हे सगळे अंपायर पॅनल आहेत. शिस्तीचं पॅनल म्हणून ओळखलं जातं आणि स्पर्धा महत्वाची आहे. मोठ्या स्पर्धेला मागणीचे अंपायर, मागणीचे समालोचक, या नवी मुंबई टेनिस क्रिकेटचा हक्काचा sweet voice of Navi Mumbai tennis cricket Vigneshji Madvi sir, अर्थातच क्रिकेटमधील अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे निलेशजी मर्डेकर सर, दत्ता धोंडे सर म्हणजे DD, आणि हे सगळे आज समालोचक मित्र परिवार आज उपस्थित आहे. मजा येणार, मजा करणार आणि हा मजा करण्यासाठीच तर आम्ही आलोय. मजा येईल आजच्या या स्पर्धेला. मान्सून ब्लास्ट 2025 खेळपट्टीचं पूजन केलं जातं. आमचे सगळे मान्यवर आज उपस्थित आहेत. देवता आहे आमची खेळपट्टी. भरपूर काही या खेळपट्टीवरती आम्ही शिकलोय. A square, B square, AB square कधी शिकलो आणि कधी आयुष्यात कामाला आलंही नाहीये. पण या खेळपट्टीवरती नाणेफेक केल्यानंतर निर्णय काय घ्यायचा हे या खेळपट्टीवरती शिकलो. जिंकलो तरी जमिनीवरती राहायचं, हारल्यावरती भरारी घ्यायचं, या खेळपट्टीवरती शिकलोय. गावागावाला एकत्र करणं या खेळपट्टीनं शिकवलं. आयुष्याच्या पटलावरती कसं जगावं याच तर खेळपट्टीनं शिकवलं. आणि ही ती खेळपट्टी आहे ज्याला क्रिकेटची देवता आम्ही बोलतो. बरेचसे खेळाडू या क्रिकेटच्या खेळपट्टीवरती आपल्या क्रिकेटचा प्रवास करतात आणि आज टेनिस क्रिकेटमध्ये आपलं एक स्वतःचं नाव बनवतात. या खेळपट्टीचं पूजन सध्या आमच्या मान्यवरांच्या शुभहस्ते केलं जात आहे. या खेळपट्टीला सध्या आपण पाहिलं तर पूजलं जात आहे. सुगंधित अगरबत्ती, त्याचबरोबर आपण पाहिलं तर पुष्पहार अर्पण करून या खेळपट्टीला यष्ट्यांना मानवंदना दिली जाते. टाळ्यांचा आवाज म्हणजे पहिला नारळ वाढवला जातोय. आपल्या कुलदैवताला, कुलदेवीला, ग्रामदैवताला, श्री गणेशाला वंदन केलं जाते की 2 दिवस ही स्पर्धा या मैदानावरती, या खेळपट्टीवरती खेळवली जाणार. कोणत्याही खेळाडूला दुखापत होऊ नये, ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडावी, कुठलाही गालबोट लागू नये, यासाठी आपल्या कुलदैवताला, कुलदेवीला, आपल्या ग्रामदैवताला, श्री गणेशाला यावेळी नमन केलं जातंय. गणरायाचा जयघोष करत या खेळपट्टीला, या स्पर्धेला आता शुभारंभ होतोय. शुभमुहूर्त आम्ही कुठेच काढला नाही, ना ज्योतिषीला विचारला, ना कोणत्या गुरुजीला विचारला, कारण की आमच्यासाठी जिथून आम्ही सुरुवात करू तो आमच्यासाठी शुभमुहूर्त आहे. बरोबर 10 वाजून 15 मिनिटं ही शुभमुहूर्ताचा आकडा आहे आजच्या दिवसातला. 10 संघ मालक, आज मान आहे 10 संघ मालक, कारण की आज सन्मान आहे. प्रत्येक स्पर्धेमध्ये या संघ मालकांना यासाठी सन्मान असतो, कारण की त्यांच्यामुळे खेळाडूंना एक चांगला व्यासपीठ भेटतो. आणि आज मान्सून ब्लास्टमध्ये टोटल 1 नाही, 2 नाही, तर 10 संघ मालक आहेत. म्हणजे 10 आयकॉन, 10 कॅप्टन आणि त्यांच्या सगळ्यांच्या जबाबदारीवरती प्रत्येक खेळाडू आपला खेळ दाखवणार. हे पहा मान्यवर ज्यांच्या शुभ हस्ते या खेळपट्टीवरती नारळ वाढवला जातोय.
तर वर्ल्ड कपपेक्षा कमी नाही आहे. एखाद्या जत्रेपेक्षा, यात्रेपेक्षा, दिवाळीपेक्षा हे क्रिकेटचा सण आम्हाला कमी नाही आहे. म्हणजे बोलतात ना, ती जत्राच आमच्यासाठी क्रिकेट आहे, यात्राच आमच्यासाठी क्रिकेट आहे, दिवाळीच आमच्यासाठी क्रिकेट आहे, प्रत्येक सण आमच्यासाठी क्रिकेट आहे. वेडे आहोत क्रिकेटचे, चाहते आहोत क्रिकेटचे. काहींना वेड असतं, काहींना प्रेम असतं, आम्हाला वेड आहे क्रिकेटचं. उठता, बसता, चालता, बोलता, झोपता, फिरता क्रिकेट आणि क्रिकेट. आणि आमच्या स्वप्नातही क्रिकेट असतं, आमच्या नसातही क्रिकेट आहे, आमच्या रक्तातही क्रिकेट आहे, आमच्या विचारातही क्रिकेट आहे, आमच्या ध्येयात क्रिकेट आहे. आणि आम्ही क्रिकेटसाठी जन्मलो, क्रिकेट वेडे आम्ही आहोत. आणि हे सगळे आज मैदानामध्ये दिसतील तुम्हाला. आणि ज्यांच्या शुभ हस्ते सध्या आपण पाहिलं तर हे सगळे खेळपट्टीचं पूजन केले जातं, त्यांनीही एक काय क्रिकेट गाजवलाय आणि आज त्यांच्यामुळे खेळाडूंना व्यासपीठ भेटतं. असे सगळे मान्यवर आज आहेत. या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आज या खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे. संपूर्ण कमिटीचं मी कौतुक करेल. कमिटी म्हणजे सगळे, ज्याच्यामध्ये एकही नाव चुकणार नाही म्हणजे कमिटी, त्या सगळ्यांमुळे आजचा हा दिवस आहे. इथून पुढचे 2 दिवस या संपूर्ण कमिटीमुळे आहेत, त्यांनी मेहनत केली. गावी शेतामध्ये ज्या पद्धतीने मेहनत करावी लागते तशीच नवी मुंबईमध्ये येऊन हे संपूर्ण मैदान साफ स्वच्छ, ग्रास कटिंग तुम्ही पहा, एवढा पाऊस झाला, एवढे महिने मैदानामध्ये स्पर्धा चालू होते, मात्र या मैदानामध्ये ग्रास कटिंग असेल, व्यासपीठ असेल, या सगळ्या गोष्टी या कमिटीनं सजवलेत. बॅनर्स असतील, खेळाडूंचे टी शर्ट्स असतील, ही सगळी मॅनेजमेंट आहे या कमिटीनं केली आहे. थोड्या वेळानंतर ट्रॉफी दिसेल. कशी आहे ट्रॉफी? गोल्ड ट्रॉफी आहे, क्रिस्टल ट्रॉफी आहे, काही वेगळं आहे का? कारण की वर्ल्ड कपची ट्रॉफी बघून बघून, ती गोल्ड ट्रॉफी बघून बघून सगळे गोल गोल फिरायला लागलेत, पण ती गोल्ड ट्रॉफी आहे का, काही वेगळं आहे का, तेही बघायचं आमच्या प्रेक्षकांना.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण केला जातोय. 19 फेब्रुवारी 1630 महाराष्ट्राच्या मातीमध्ये आऊसाहेबांच्या कुशीमध्ये जन्माला आलेला राजा म्हणजे छत्रपती. मुठभर मावळे हाताशी घेऊन स्वराज्याची शपथ पूर्ण करणारा राजा म्हणजे छत्रपती. रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणारा राजा माझा छत्रपती. ही स्त्री म्हणजे देवळातली देवता मानली जाते. त्या स्त्रीच्या पदराला हात लावणारा रांजाचा भर चौकात चौरंगा करणारा राजा म्हणजे माझा छत्रपती. आणि त्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून या सोहळ्याचा शुभारंभ केला जातो. ज्या देवतेमुळे देवळामध्ये देव आहेत ते अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज. आता ही ट्रॉफी नक्की कशी दिसते, ट्रॉफी नक्की कशी आहे, ट्रॉफीची किंमत, जिद्द, चिकाटी, मेहनत. आणि एक गोष्ट, ही ट्रॉफी कुठेही जा, कुठेही नवस करा, 10 नारळ 11 नारळ काही करा, आहा ट्रॉफी भेटत नसते. मेहनत करावी लागते, जिद्दीनं लढावं लागतं, रडलात तरी ट्रॉफी नाही देणार. आणि त्या ट्रॉफीकडे 3 2 1 ही ट्रॉफी तुमच्या समोर कशी आहे. गोल नाहीये ट्रॉफी, वर्ल्ड कप नाहीये, त्या गोल ट्रॉफीमुळे गोल गोल झोल आणि त्यानंतरची ही ट्रॉफी एक नवीन आहे. मित्रांनो, काहीतरी नवीन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो, काहीतरी एक छान तुमच्यासाठी घेऊन आलो, कारण की या एक अनोख्या वेगळ्या ट्रॉफीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असणार आहे. या ट्रॉफीसाठी खेळही वेगळा करावा लागणार आहे. 100पेक्षा एक चांगला खेळ तुम्ही केलात तर ही ट्रॉफी तुम्हाला बोलवेल, ही ट्रॉफी तुमच्यापर्यंत येईल. या संपूर्ण स्पर्धेसाठी महत्त्वाचा करंडक म्हणजे ही ट्रॉफी आहे. त्या ट्रॉफीसोबत एक छान फोटोशूट, आणि प्रत्येकाची इच्छा असते ट्रॉफीसोबत एक फोटोशूट व्हावा. प्रत्येकांना डोळ्यामध्ये अगदी या ट्रॉफीची प्रतिमा आता भरलेली, ही ट्रॉफी प्रत्येकाच्या नजरेसमोर असणार आहे. आणि ही बोलताना ही युद्धाची सुरुवात आहे. मगाशी उल्लेख केला तसा युद्धाची सुरुवात अशीच होत नाही. युद्धाची सुरुवात होते या युद्धामध्ये जिंकणाऱ्याला काय भेटणार, बक्षीस काय असणार, ट्रॉफी कोणती असणार, हे पहिलं त्याच्या नजरेसमोर दाखवलं जातं. ही ट्रॉफी आहे तुमच्या या स्पर्धेसाठीची. या दोन्ही कॅप्टनमध्ये आता टॉस होतो. एका बाजूला अभंग 11चे कॅप्टन, दुसऱ्या बाजूला श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ टीमचे कॅप्टन. दोघांच्या इन बिटवीन टॉस होईल. महत्वाचा टॉस असेल हा, जो आपण पाहिलं तर उदयजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते टॉस उडवला जातोय. कॉल महत्वाचा आहे, वातावरण शांत आहे. जो जिंकेल तो Mangrul team, Shri Chinchweshwar sports Mangrul team won the toss. Abhang team, Abhang team toss win झाले. ब्ल्यू आर्मी ब्ल्यू कलर जर्सीमध्ये अभंग टीमला पाहत आहे. त्या टीमनं टॉस जिंकलाय. मयूर पन्हाळकर वॉन टॉस जिंकल्यानंतर थोडासा वेळ घेऊन टीमकडे जाईल, थोडीशी चर्चा करेल की आज या शांत वातावरणामध्ये काय महत्वाचं राहील, बॅटिंगसाठी की गोलंदाजीसाठी, पाऊस पडेल की नाही ते देखील सध्या बघितलं जाईल, चान्सेस आहेत का पावसाचे, हे सगळ्या गोष्टी बघितल्या जातील. MTC लाईव्हच्या माध्यमातून, महाराष्ट्र टेनिस क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही स्पर्धा पाहताय. एक रिक्वेस्ट आहे, स्पर्धा बघताय यूट्यूब वाहिनीवरती, ज्यांच्यामुळे पाहताय भाऊ सबस्क्राईब करा. इथून पुढच्या सगळ्या स्पर्धा तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येतील. ट्रॉफी दाखवली जाते, म्हणजे जो घेऊन येतो तो नसीबवान आहे. दीदीला पाहत आहे, is a good commentator in Paschim Maharashtra tennis cricket, आणि तो सध्या ही ट्रॉफी व्यासपीठाकडे घेऊन येतो. हा मान पहा ट्रॉफीला, अगदी पुष्पहाराने सजवले ती, आणि ही ट्रॉफी ज्याच्या घरामध्ये जातं त्याचं घर सजतं भाऊ. ट्रॉफीची किंमत विचारू नका, कारण की या ट्रॉफीला किंमत कोणतीच नसते. काही गोष्टींची किंमत ठरत नाही, काही गोष्टींना किंमत ठरलेली नसते. ती ही संपूर्ण ट्रॉफी, आणि पहा प्रत्येकाची इच्छा आहे ट्रॉफी सोबत आपला फोटो असावा, तो स्टेटसला असावा. या ट्रॉफीसाठी जी 10 संघ, 10 संघ मालक, कोणत्या संघ मालकाच्या घरामध्ये ऑफिसमध्ये ही ट्रॉफी जाईल. आणि मगाशी उल्लेख केला की काहीतरी वेगळं आहे, काहीतरी नवीन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो, तर हे घेऊन आलो. शोधावं लागतं, शोधल्यानंतर प्रत्येक वेगळी गोष्ट तुम्हाला भेटते. ही ट्रॉफी भेटली आणि टॉस देखील यंदा वेगळा आहे.